अहिल्यानगरमधून एक हादरून सोडणारी बातमी समोर आली. अहिल्यानगरमधील एका प्राथमिक शाळेजवळ चारचाकी गाडी उभी होती. त्यामध्ये चॉकलेट देत शालेय मुलांना गाडीत बसवलं जात होतं. तितक्यात तेथील एक ज्येष्ठ व्यक्ती हा प्रकार पाहून ओरडू लागला. लोक गोळा झाले आणि दरम्यान पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर मिळालेल्या माहितीनुसार अहिल्यानगरमधील पाथर्डी तालुक्यातील घाटशिरस येथे मढीकडून घाटशिरस मार्गे देवराईकडे चारचाकी वाहनातून जात असलेल्या अज्ञात व्यक्तींनी पाडोळे वस्तीजवळील एका प्राथमिक शाळेजवळ त्यांची गाडी उभी केली. तेथे सायकल खेळत असलेल्या तीन ते चार विद्यार्थ्यांजवळ चारचाकी गाडी उभी करून चॉकलेट देत चाकूचा धाक दाखवत ह्या मुलांना पळून नेण्याचा प्रयत्न करत असतानाच जवळच काही अंतरावर उभ्या असलेल्या एका ज्येष्ठ व्यक्तीने हे पाहिले. त्यांनी या अज्ञात व्यक्तींकडे जाऊन विचारपूस करत तुम्ही या मुलांना कुठे घेऊन निघाला आहात अशी विचारणा करत परिसरातील आजूबाजूच्या ग्रामस्थांना आरडाओरड करून घटनास्थळी बोलावले. लोक पळत येत असल्याचे लक्षात येताच या अज्ञात व्यक्तींनी या मुलांना तिथेच सोडून चारचाकी वाहनासह तेथून देवराईकडे पळ काढला. या प्रकारामुळे शालेय विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घाटशिरस येथे दोन दिवसांपूर्वी सहावी आणि सातवीत शिकणारे तीन चार मुले सायकल खेळत असताना चारचाकी गाडीतून आलेल्या अज्ञात व्यक्तींनी ह्या मुलांना चॉकलेटचे आमिष दाखवून त्यांना पळून नेण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना घडली. अशा घटनांमुळे शालेय मुली व मुलांबाबत पालकांसह शिक्षकांना देखील जागृत राहावे असे आवाहन सरपंच गणेश पालवे यांनी केले आहे.